India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल शुभम इन सातारा. राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
लय तर गोड जेवण आणि वर्ष श्राद्ध या पलीकडे आपलं काही होणार नाही. सांगण्याचा मूळ मुद्दा काय आहे की जे छत्रपती शिवाजी महाराज 350-400 वर्ष होऊन गेले आणि अजूनही आमच्या मनाला असं वाटते की या राजाची जयंती साजरी व्हायला पाहिजे, कारण त्या छत्रपतींनी संपूर्ण आयुष्यातला वेळ हा समाजासाठी दिला. म्हणून जी लोक, जी व्यक्ती समाजासाठी जगते, इतिहास त्यांचं नाव लक्षात घेते. याच इतिहासाने छत्रपती शिवरायांच्या जन्मतारखेपासून तर मृत्यू दिनांकापासून नोंदी ठेवल्या, कारण काय त्या राजांचं व्यक्तिमत्व एवढं थोर होऊन गेलं की अजूनही आम्हाला वाटते की शिवराय हे नाव जरी आम्ही ऐकलं तर आमच्या धमन्यातलं रक्त सळसळ होऊ लागतं. असं व्यक्तित्व, नेतृत्व आणि दातृत्व आमच्या एका राजाचं घडलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा राजाची आज आम्ही जयंती साजरी करतो आणि जयंती साजरी केली गेली पाहिजे. म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराज एक नाही, दोन नाही, 10 नाही, येणाऱ्या 10,000 पिढ्यांचे आदर्श आहेत. आज एखाद्या सैराट पिक्चरासारखा, एखाद्या वेड पिक्चरासारखा, एखाद्या KGF chapter 2 पिक्चरासारखा आदर्श घेण्यापेक्षा महत्वाच्या जागेवर जाऊन बसणे, स्पर्धा परीक्षामध्ये घवघवीत यश मिळवणे म्हणजे खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी करणं होय असं मला वाटतं. म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत आणि येणाऱ्या हजारो पिढ्यांचे आदर्श आहेत. आणि खऱ्या अर्थाने जयंती केव्हा साजरी होईल तर विचारांची जयंती, प्रबोधनाची जयंती ज्या दिवशी साजरी होईल त्याच दिवशी माझा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपला भारत देश सुद्धा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या जयंतीच्या निमित्तानं वाटतं. म्हणून अशा जयंत्या आणि मयंत्या आपण साजऱ्या केल्या पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं, my education is my society, my education is not my career. माझे शिक्षण हे माझ्या समाजासाठी असलं पाहिजे, माझं शिक्षण हे माझ्या करिअरसाठी नसलं पाहिजे. आणि छत्रपतींनी ते हेरलं, संपूर्ण आयुष्यातला वेळ न वेळ समाजासाठी दिला आणि यातूनच स्वराज्याचं स्वराज्य निर्माण झालं. मग ज्या छत्रपतींचा इतिहास, ज्या छत्रपतींचे विचार आपण समाजामध्ये सांगायला लागतो, ज्या छत्रपतींचा इतिहास अमेरिकेसारख्या राष्ट्राने घेतला, पाकिस्तान सारख्या राष्ट्रामध्ये, जपान सारख्या राष्ट्रामध्ये शिवछत्रपतींचा इतिहास शिकवला जातो आणि ज्या महाराष्ट्रामध्ये मीच राहतो त्याच महाराष्ट्रातल्या लोकांना एकमेकांना आपल्याला छत्रपती शिवराय सांगावे लागतात. ही किती पत योग्य आहे, काही मोठा चिंतेचा विषय आहे. बघा ना तुम्ही, अमेरिका या सारख्या राष्ट्रामध्ये शिवाजी the management गुरु हा चॅप्टर शिकवला जातो, पाकिस्तान या राष्ट्रामध्ये शिवरायांचा गनिमी कावा शिकवला जातो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एकमेकांना छत्रपती शिवराय सांगतोय, किती पत योग्य आहे. अरे मला असं वाटते छत्रपती शिवरायांचा विचार आणि छत्रपती शिवराय आपल्या मना मनात दिसायला हवे, आपल्या विचारा विचारात दिसायला हवे आणि शिवजयंती सुद्धा घराघरात व्हायली पाहिजे, विचारा विचारात व्हायली पाहिजे. आपल्या आचरणात विचारात सदैव छत्रपती शिवाजी महाराज असणं म्हणजे खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करणं होय असं मला वाटतं. मग हे छत्रपती शिवरायांचं नाव कधीतरी तुम्ही उलट वाचा, काय होतं नाव उलट वाचल्याच्या नंतर?
जीवाशी. जो व्यक्ती मरहयात जीवाशी लढतो त्याचं नाव म्हणजे शिवाजी. कौतुक करा तेवढं कमी आमच्या मासाहेबांचं. शिवबासारखं पोर एकुलते एक आहे, परंतु मासाहेब कधी शिवरायांना असं नाही म्हटल्या की शिवबा तुम्ही एकुलता एक, तुम्ही मेले तर आम्ही या म्हातारपणात कुणाच्या तोंडाकडे बघायचं नाही. उलट महासाहेब छत्रपती शिवाजीरायांना असे नाही म्हटला, उलट छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वाद घेतात आणि ही चौदामिनी कडाडते आणि महासाहेब म्हणते शिवबा आम्हाला खान हवाय, खान, या खानाचा हिसाब चुकता करा. छत्रपती शिवराय मनातल्या मनात विचार करायला लागतात, खान खान म्हणजे अफाट, बलाढ्य, खान म्हणजे बलाढ्य, आणि कदाचित आम्ही या खानाच्या तावडीतून निसटलोच नाही तर, असे छत्रपती शिवराय मनातल्या मनात विचार करू लागतात आणि मासाहेबांना म्हणतात, मासाहेब मासाहेब एक विचारू का? मासाहेब म्हणतात विचारा शिवबा. तेव्हा शिवबा म्हणतात, मासाहेब कदाचित आम्ही या खानाच्या तावडीतून निसटलोच नाही तर हो. तेव्हा मासाहेबांनी अपेक्षित असं उत्तर दिलं. हे उत्तर तुम्ही सर्वजण ऐका. हे उत्तर असं होतं की मासाहेब अशी म्हणाली, शिवबा या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु धाडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा प्रकारचं तत्वज्ञान मासाहेबांनी शिवरायांना असं सांगितलं म्हणून छत्रपती शिवराय घडले. आज आमच्याही काय करते, छोटस बाळ असेल तर बसमध्ये सोडवायला जाते त्या छोट्याशा बाळाला आणि आई सांगते बेटा मधल्या सीटवर बस. मग आता ते छोटस निरागस बाळ त्याला काय कळतं, ते म्हणते का गाई मधल्या सीटवर का? आमची आई म्हणते बेटा समोरून कोणी ठोकलं तरी तू सुरक्षित आणि मागून कोणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू वाचला पाहिजे. मला सांगायचं एवढं आहे की जिथं माणसं जगण्यासाठी तयार केली जातात तिथं माणसं लवकर मरतात आणि जिथं माणसं मरण्यासाठी तयार केली जातात तिथं लवकर माणसं मरतात. हा सहज सोपा सिद्धांत आहे, हा सिद्धांत लक्षात घेणं महत्वाचं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची काळजी कधी केली नाही, या रयतेची राज्य केली. या स्वराज्यातील विधवा स्त्रिया, अनाथ बालके, शोषित पीडित आणि गरजवंत शेतकरी कष्टकऱ्यांचा राज्य व्हावं यासाठी मासाहेबांनी मंत्र दिला, तो छत्रपतींना मंत्र दिला आणि त्या तत्वावर छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि वाढले. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो. आपलं सावडण झालं, तेरवी झालं, वर्ष श्राद्ध झालं, आपली कोणा स्मारके बांधली नाही, आपल्या गावामध्ये कोणा पाटी लावली नाही, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ज्या रस्त्याला नाव येतं, ज्या पाट्या आहेत, या रस्त्यावरती चालण्याची गरज आज मला वाटते. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्येच दोन स्मारके झाली. त्या स्मारकापासून मी सांगण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी निघाले. दक्षिण दिग्विजयासाठी छत्रपती शिवाजी महाराज कुठे गेले? आंध्र प्रदेश.
त्या आंध्र प्रदेशमध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव आहे श्री शैल्य मल्लिकार्जुनचं मंदिर. या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गेले, श्री शैल्य मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या मंदिराच्या बाहेर आले आणि बाहेर आल्याच्या नंतर त्या मंदिराकडे शिवाजी राजांनी निहाळलं. हा परिसर निहाळल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्या मंदिराकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांच्या मनात आलं, मंदिर छान आहे, सुबक आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे, परंतु या मंदिरावरती जे काही घाट आहेत हे घाट अपूर्ण आहे, हे घाट बांधायचे राहिले आहेत, असा विचार छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये येतात आला आणि छत्रपती शिवरायांना असं वाटलं. छत्रपती शिवरायांनी त्या आंध्र प्रदेशातल्या त्या सर्व बांधकाम मजुरांना एका जागेवरती बसवलं आणि त्यांना सांगितलं, हे जे घाट आहेत हे घाट अपूर्ण असलेले घाट हे तुम्ही पूर्ण करा. बांधकाम मजुरांनी पैसे सांगितले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पैशाची तजवीज करून त्या बांधकाम मजुरांना पैसे दिले आणि छत्रपती शिवरायांना सांगितलं, शिवरायांनी सांगितलं हे घाट जे आहेत हे घाट बांधले गेले पाहिजेत आणि छत्रपती शिवाजी महाराज पैसे देऊन ते घाट तिथले बांधतात. कुठले बांधतात? आंध्र प्रदेश मधले श्री शैल्य मल्लिकार्जुनच्या मंदिराचे घाट छत्रपती शिवाजी महाराज बांधून काढण्याचं काम करतात. कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं असतं आंध्र प्रदेश हा काय माझा भाग आहे का, मी राहतो महाराष्ट्रात, परंतु नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी असा संकुचित विचार केला नाही. त्यांना सांगितलं.